स्वतः ऑफिसमध्ये जा आणि आतनं कुलूप लावून घ्या. तुम्ही आत बसा आणि त्याला इकडून टाका. वेळ खूप झालाय, अजून खूप तुम्हाला गरम करायचं होतं.
नाही नाही.
गरम झालाय, गार झालाय, मला काही कळत नाही. उतरून चेक करावं लागेल असं करून. काय झालंय, गार का गरम? आईला काहीच झाली नाही ती काय. तिकडून महिला म्हणते त्या दगड घालू काय? काय रे, तुम्ही तर गड्यासारखे गडे गेला का? ठीक आहे, मी जाता जाता तुम्हाला एवढंच सांगतो. मग कुणीतरी सूत्रसंचालन करताना का भाषण करताना सांगितलं, माझं खूप कौतुक केलं आपण, पण मित्रांनो, शरद कोळी माझं कौतुक करावं म्हणून मी काम करत नाही, माझा सत्कार व्हावा म्हणून काम करत नाही, मला हार तुरा घालावं म्हणून काम करत नाही, खुर्चीसाठी.